नमस्कार, मी गार्गी आणि माझ्या ह्या साडी प्रेमी दुनियेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज काय नवीन इंट्रोडक्शन, काय वेगळी नवीन भानगड, तर आज मी काही नवीन गोष्टी घेऊन आलेली आहे ज्या माझ्या स्वतःच्या आहेत. माझ्या स्वतःच्या नवीन गोष्टी म्हणजे काय तर सांगते. आज मी काही साड्यांच्या डिझाईन्स, काही साड्यांचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे, ज्या साड्या बघून, जे कलेक्शन बघून तुम्हाला ऑफिसला, स्पेशल मीटिंगसाठी, अशा काहीतरी इम्पॉर्टंट मीटिंगसाठी त्या साड्या घालाव्याशा वाटतील, ज्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारा इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. साड्या कुठे भेटणार, कशा भेटणार, कशा कशा स्टाईल करणार, काय काय गोष्टी लागणार ह्या साड्या स्टाईल करायला, ह्याचे सगळे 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 डिटेल्स मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी सगळ्यात इम्पॉर्टंट सूचना किंवा एक छोटासा सरप्राईज तुमच्या सगळ्यांसाठी, तुमच्यासाठी छोटा असेल, माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, ते हे की हे सगळ्या साड्यांचं कलेक्शन माझं स्वतःचं असणार आहे. म्हणजे मी माझा एक छोटासा ब्रँड घेऊन येत आहे, saaj by gargee नावाचा, आणि ह्याचे सगळे डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही चेकआउट कराल. साज बाय गार्गीचा इंडिव्हिज्युअल पेज आहे इन्स्टावरती, खूप छान छान फोटोज मी टाकलेले आहे. तुम्हाला जशी ऑर्डर करायची, जे साडी जी प्रॉडक्ट तुम्हाला आवडेल ते तुम्ही ऑर्डर करू शकतात. पण त्याच्यासाठी माझ्या साड्यांमध्ये काय स्पेशल असणार आहे, तर माझ्या साड्या स्टाईल कशा करायच्या, किती व्हेरिएशन्सने तुम्ही स्टाईल करू शकतात, हे स्वतः मी तुम्हाला दाखवणार आहे की किती छान छान पद्धतीने आपण एकच साडी भरपूर वेळा रिपीट करू शकतो आणि कोणाला कळणारही नाही आपण साड्या इतक्या वेळा रिपीट केल्या. तर भले या फॉर्मल साड्या असतील, पण मी तुम्हाला खूप छान छान पद्धतीने या सगळ्या साड्या स्टाईल करायला, ट्रेंड फॉलो करायला सगळं शिकवणार आहे. आता स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. तो व्हिडिओ स्टार्ट करताना फॉर्मल साडीचा सगळ्यात पहिला मुद्दा तो असतो तो म्हणजे फॅब्रिक. कोणत्या पद्धतीचं फॅब्रिक असावं. फॉर्मल साड्यांसाठी ऑलवेज तुम्ही स्टिफ फॅब्रिकमध्ये जा. स्टिफ फॅब्रिक म्हणजे जॉर्जेट, शिफॉन ह्या अशा साड्या नको ज्या एकदम सुळसुळीत असतात, तशा साड्या नाही चालत. सॅटिनच्या साड्या पण अवॉइड करा ज्याला ओव्हर शाईन असते. तो फॉर्मल साड्यांमध्ये अप्रोप्रिएट साडी ती म्हणजे आयदर मल कॉटनची साडी, आयदर कॉटनची साडी, आयदर रॉ सिल्क. रॉ सिल्कमध्ये कॉटन ब्लेंडेड साड्या असतात. तर त्या कोणत्या कोणत्या प्रकारात मी तुम्हाला काही क्विकली दाखवते. आता मी जी घातलेली आहे ना ती अशी सॉफ्ट मल कॉटनची साडी आहे. आता ही मल कॉटनची साडी मला कॅरी करायला खूप कम्फर्टेबल आहे, जशी आता मी कॅरी केलेली आहे. I am good to go for the office. खूप सिम्पल सोबर पद्धतीने, एकदम जास्त तामझाम नाही, काहीच नाही. आणि खरंच विश्वास ठेवा माझ्यावर, ही साडी अंगावर घातली आहे की नाही हाही प्रश्न येतो, कारण ही साडी खरंच खूप सॉफ्ट आहे. तुमच्या फॉर्मल अनकम्फर्टेबल ट्राउझर, स्कर्ट्स किंवा शर्ट ह्या सगळ्यामध्ये ह्या साड्यांचा गोडवा खूप छान दिसतो, खूप एलिगंट दिसतात आणि चार लोकांमध्ये खूप छान पद्धतीने उठून दिसतात. तर अशी ही माझी मल कॉटनची साडी जिच्यावरती तुम्ही बघत असाल तर इकत प्रिंटचं सगळं काम आहे आणि हे इकत प्रिंट असून पण खूप लांब लांब सुटसुटीत आणि मस्त आहे, जिथे हे फॉर्मली खूप छान अप्रोप्रिएट होऊ शकतं. या अशा सॉफ्ट सॉफ्ट साडीनंतर मला तुम्हाला दाखवायला आवडेल ती म्हणजे ही कॉटनची साडी. तुम्ही नीट जर बघितलं, ही साडी आहे ना, ही अशी मस्त स्ट्राईप स्ट्राईपमध्ये असलेली अशी ही साडी आहे, जी एकदम परफेक्ट आहे आपल्या फॉर्मल आउटफिटसाठी. ह्याच्यातले सगळे कलर्स तुम्हाला इन्स्टा स्टोअरवरती दिसतीलही. सो हे सगळे कलर तुमचे फॉर्मलसाठी खूप अप्रोप्रिएट आहेतच. ॲट the same time तुम्ही हे सगळे कलर्स मस्त कुठेतरी बाहेर आउटिंगला, मैत्रिणीबरोबर फिरायला, सिनेमा बघायला, शॉपिंग करायला ही वापरू शकतात. कारण जेव्हा तुम्ही या साड्या वापरून बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की साड्या किती सॉफ्ट, किती मस्त आणि किती इझी गोईंग आहेत वापरायला, हँडल करायला. एवढं छान एलिगंट, डिसेंट दिसायला पण खूप हेल्प होते. तर ह्या साडीनंतर पुढची साडी मला तुम्हाला दाखवायला आवडेल ती म्हणजे ही चेक्सवाली साडी. खूप छान छान छोटे छोटे असे चेक्स प्रिंटची ही साडी आहे. अगेन ही थोडीशी मल कॉटनमध्ये आहे, मल कॉटन कॉटन ब्लेंडेड मिक्स असं आहे. या सगळ्या साड्या बाय the way handloom साड्या आहेत, हां, हातमागावरती बनवलेल्या साड्या आहेत. म्हणजे ह्या खूप छान पद्धतीने इको फ्रेंडली पण आहे आणि इकॉनॉमिकली फ्रेंडली पण आहे. तुम्हाला प्राइझिंग सगळे डिटेल्स तर भेटूनच जातील. ह्याचे कलर्स जेवढे डार्क इंटेन्स कलर्स असतात ना, हे सगळे कलर्स तुम्ही खूप छान तुमच्या इम्पॉर्टंट मीटिंगला घालू शकतात. म्हणजे खूप एखादी इम्पॉर्टंट मीटिंग असेल आणि तुम्हाला एकदम इंटेन्स, एकदम बॉसी लुक करायचं असेल ना, तर असे डार्क इंटेन्स कलर घाला. ह्याच्यासोबत पण खूप सारे छान छान कलर आहेत. इम्पॉर्टंट मीटिंग नंतर रोजला वापरण्यासाठी ऑफिससाठी स्पेशली साडी, अशा काही सॉफ्ट पेस्टल कलरच्या साड्या ज्याच्याबरोबर तुम्ही असंख्य पद्धतीने ब्लाऊज स्टाईल करू शकतात. खूप स्मार्टली, खूप कॅज्युअली, खूप एलिगंट पद्धतीने ब्लाऊज ट्राय करू शकतात. सोबतच एखादं टी शर्ट, एखादा शर्ट, ही साडी स्पेशली व्हाईट शर्ट बरोबर खूप स्मार्टली जाईल. एखादा क्रॉप टॉप असेल, खूप डिसेंट परफेक्ट क्रॉप टॉप जर असेल त्याच्याबरोबर जाईल. सोबतच हल्ली आहे ना लॉंग टॉप्स भेटतात, तुम्ही बघितलं असेल तर आपल्याला वेस्टपर्यंतचे टॉप्स असतात, त्यांच्याबरोबर ही साडी खूप छान पद्धतीने जाईल, ऑफिससाठी अप्रोप्रिएट वाटेल. आणि अशी ह्या साड्याचे खूप सारे कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. इन्स्टाला व्हिजिट करा, तुम्हाला खूप सारे छान छान कलर्स तर भेटूनच जातील. ह्या साडीनंतर मला तुम्हाला दाखवायला आवडेल ती म्हणजे ही शिबोरी प्रिंटची साडी. आता ही प्युअर प्रॉपर कॉटनची साडी आहे. ह्याच्यामध्ये ना ह्या अशा लांब मोठ्या ॲबस्ट्रॅक्ट प्रिंट्स आहेत, है ना, ह्याला शिबोरी प्रिंट म्हणतात. ही अशी साडी ही सहसा मार्केटमध्ये खूप रेअरली अवेलेबल आहेत. दिसताना असं तुम्हाला वाटत असेल अरे किती रेषा इकडे तिकडे इकडे तिकडे आहेत, पण ही जेव्हा तुम्ही ऑफिससाठी घालाल ना एकदम परफेक्ट स्टँड कलरच्या ब्लाऊज बरोबर किंवा एखाद्या स्टँड कॉलरच्या टॉप बरोबर, तर ही साडी एकदम मस्त, एकदम बॉसी लुक तुम्हाला देऊन जाईल. ॲट the same time he sari T शर्टवरती चढवा, स्निकर्स घाला आणि you are good to go. तुमच्या मैत्रिणीबरोबर शॉपिंगसाठी जाण्यासाठी अशा पद्धतीने खूप छान छान मिक्स मॅच कसे करायचे ह्याचे सगळे भरपूर सारे इन्फॉर्मेशन, भरपूर सारे डिटेल्स इन्स्टावरती दिलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक क्लिप नक्की बघा. त्याच्यासाठी आधी माझ्या इन्स्टा चॅनलला फॉलो करा. saaj by gargee नावाचं माझं इन्स्टा अकाउंट आहे, जिथे तुम्हाला फक्त ह्याच साड्या, ज्या माझ्या स्पेशली साड्या आहेत, ह्याच फक्त दिसतील. त्यांचे स्टायलिंग वेगवेगळे मस्त मस्त कशा कशा बरोबर किती किती वेळा पद्धतीने आपण स्टाईल करू शकतो याचे डिटेल्स दिसतील. यानंतर मला तुम्हाला दाखवायला आवडेल ती म्हणजे ही कॉटन सिल्कची साडी. आता ही कॉटन सिल्कची साडी, एवढ्या एकदम गडद निळा कलरची साडी, ही तुम्ही एखाद्या ब्लेझर बरोबर घाला, खूप छान एकदम परफेक्टली बॉस लेडीचा लुक येईल. तुम्ही ही साडी सोबतच बेल्ट ॲड करू शकतात. ॲट the same time एखादा स्टेटमेंट नेकलेस, म्हणजे एखादा हेवी नेकलेस असेल, स्टेटमेंट नेकलेस असेल, तो जरी ह्या संपूर्ण प्लेन साडीवरती घातला तरी पण तुमचा एक एलिमेंट, एक पीस स्टँड आउट होणार आणि ॲट the same time तुम्हाला खूप छान असा बॉस लेडीचा लुक येईल. सो ह्या सगळ्या साड्या ज्या तुम्ही आतापर्यंत बघितल्या, ह्या सगळ्या साड्या माझ्या इन्स्टा अकाउंटला आहे. तुम्ही एकदा अकाउंट जेव्हा चेक करायला जाल किंवा अकाउंट जेव्हा बघाल इन्स्टा अकाउंट स्पेसिफिकली, तेव्हा तुम्हाला कळेल की त्या अकाउंटमध्ये मी किती छान छान व्हेरिएशन्सने एक साडीचे कसे कसे डिटेल्स दिलेले आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला फॉर्मलला एक साडी घालायची आहे, तर त्या फॉर्मलसाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज आहे, कशा कशा गोष्टींनी तुम्ही ही साडी फॉर्मल लूक करू शकता, ह्याचे संपूर्ण डिटेल विथ एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ॲट the same time ती साडी जर तुम्हाला कॅज्युअली फिरवायची असेल, म्हणजे पार्टीजला किंवा मैत्रिणींबरोबर आउटिंगला किंवा शॉपिंगला जायचं असेल, तर कशा कशा पद्धतीने बॅग कॅरी करायची, कशा कशा पद्धतीने साडी ड्रेप करायची, ह्याचे डिटेल्स दिलेले आहेत. सोबतच ती साडी जर तुम्हाला पूजेला, सणावाराला जर घालायची असेल तर कसं मस्त ट्रेडिशनली ती साडी फिरवू शकतो, ह्याचे प्रत्येक डिटेल दिलेली आहे. तर प्रत्येक साडी तुम्हाला एकदम डीप स्टडी करता येईल. आणि तुम्ही जे मला प्रत्येक वेळेला बोलतात ना, गार्गी साडी फक्त तुला छान दिसेल, तर तुमचे हा भ्रम पण दूर होईल, कारण तिथे तुम्हाला ज्या छान दिसणाऱ्या साड्या आहेत ना, त्या तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊ शकतात. सो इन्स्टाला हे सगळे फोटोज बघा, साड्या घ्या, स्वतः स्टाईल करा आणि ते फोटो मात्र मला इन्स्टाला टॅग करायला विसरू नका. रील्स बनवा त्या साड्यांवरती सुंदर सुंदर. इन्स्टा अकाउंटला तर फॉलो कराच, पण सोबतच आपल्या युट्यूब चॅनलला मात्र विसरू नका. या चॅनलला तर सबस्क्राईब करा, सोबतच हा व्हिडिओ खूप जणींना पाठवा, म्हणजे खूप जणींनाही खूप छान छान साड्या घेता येतील. आणि फक्त साड्या घेणं नाही तर साड्या कशा छान छान स्टाईल करायचे ह्याचे पण तुम्हाला डिटेल्स कळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.